लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे तर वंचितकडून अशोक हिंगे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. सध्या बीड लोकसभेच्या रणधुमाळीविषयी ग्रामीण भागातील मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, हेच आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सध्या बीड लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत पाहण्यास मिळत आहे. तर बीडचा खासदार म्हणून तुम्हाला कोण हवा असं वाटतं?
साहेब नमस्कार. सध्या जर ऑल बीड जिल्ह्यात जर तुम्ही वातावरण बघायला गेलात तर बजरंग बाप्पा सोडून कुणी लागूच शकत नाही. तर त्याचं कारण असं आहे की बजरंग बाप्पा हा एकदम सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी वर्गातला मुलगा आहे आणि दोन तीन कारखाने त्यांच्याकडे असल्यामुळे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न ऊसाचे असतील काय बाकीचे अडीअडचणीचे असतील तर ते शंभर टक्के सोडवल्याशिवाय राहत नाहीत.
नाही का?
नाही नाही, दहा वर्षात कुठं तोंडच दाखवत नाही काय.
बरं बरं, ह्यामुळं म्हणजे बजरंग बाप्पाच विकास करतील अशी अपेक्षा असं का?
हां. हो, करते ना शंभर टक्क्यात.
तुम का बजरंग बाप्पा सोनवणे का?
सर्वसामान्याचं पोरग आहे, गरीब कुटुंबातून आलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत त्यांचं जे साम्राज्य उभा केलं ते समजा स्वतःच्या जीवावर साम्राज्य उभा केलेलं आहे. हे त्यांना म्हणजे वारसाने भेटलेलं नाही. जसं पंकजा त्याला वारसाने भेटलेलं आहे, म्हणजे त्या थोडक्यात आयत्या पिठावर रेगुट्या मारतात, पण ते बी त्यांना नीट मारता येत नाही. आणि बजरंग बाप्पा शेतकऱ्याचे असल्यामुळे त्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे. ज्यावेळेस पंकजा ताईला गोपीनाथ मुंडेचे जवळपास वीस पंचवीस कारखाने असतील, त्या कारखाने व्यवस्थित चालवता आले नाहीत.
शेतीचं उत्पन्न घेतलं पाहिजे.
आज जेवढे स्पीच वाचले त्यात तुम्हाला फक्त जातीवाद दिसेल आणि तुम्हाला स्टेटमध्ये जातीवाद करता येतो, तुम्हाला का पार्लमेंटमध्ये जातीवाद करता येणार नाही. तिथं करायचं असेल तर धर्म होऊ शकतो. पण जरी मेजॉरिटीमध्ये जर झालं तर तिथं बीजेपी धर्म धर्म करू शकते, रिलिजियस. तुम्ही जातीवाद फक्त इलेक्शनसाठी करू शकता एका कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, पण बाहेर नाही.
बरं, बीडचं हे जे सध्याचं अं, राजकारण चालू आहे जातीपातीचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
फिक्स.
बरं, हे जातीपातीच्या राजकारणामुळे कुठंतरी विकासाला खीळ बसू शकतं का?
हां, विकासाच्या गोष्टी तुम्हाला इकूनच दिसतील. इकून फक्त जातीवर खेळल्या जाते. फ्रंट फेसला तुम्ही सोशल ॲक्टिव्हिस्टला करताय, जे आतापर्यंत जातीच्या नावाने लढले, ते जर तुम्ही दा- मतदानासाठी पुढं करत असाल, सभेमध्ये बोलत असाल तर आम्ही जातीवरून मतदान नाही करणार. जर तुम्ही आम्हाला मॅनिफेस्टो चांगला देत असतील किंवा विकास आम्ही हे करू, तुम्ही प्रॉमिस करा, आम्ही त्यांना मतदान करू.
म्हणजे असं वाटतं का तुम्हाला पंकजा मुंडे ह्या ह्यांना जर निवडून दिलं तर ह्या पाच वर्षामध्ये ते बीडचा विकास करू शकतील?
रेल्वे विमानतळ होईल म्हण.
करू शकतील नाही, त्यांचे प्रॉमिस.